नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे पंचामृत. पारंपरिक पद्धतीने केलं जाणारं मिरचीचं पंचामृत कसं करायचं ते आज आपण बघू. त्याकरता काय काय साहित्य लागतं ते बघू. ते चिंचेचा कोळ घेतलेला आहे, गूळ, खोबऱ्याचे तुकडे, दाणे, दाण्याचं कूट, तिळाचं कूट, थोड्याशा मेथ्या, मिरच्या बारीक चिरलेल्या, कढीपत्ता आणि तेल. आता आधी आपण इथे कढई तापत ठेवलेली आहे. या कढईमध्ये आता आपण तीन चमचे तेल घालून घेऊ. आता तेल तापलं आपलं, आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ, थोडेसे जिरे पण घालून घेऊ, थोड्याशा मेथ्या घालून घेऊ, मिरचीचे तुकडे, खोबऱ्याचे तुकडे घालून घेऊ. आता यामध्ये भाजलेले दाणे घालून घेऊ. आता कढीपत्ता घालून घेऊ, पाव चमचा हळद, एक चमचा तिखट, हिंग. आता चांगलं हे परतवून घेऊ. आधी दाण्याचं कूट घालून घेऊ, तिळाचं कूट एक चमचा, एक चमचा दाण्याचा आणि तिळाचं कूट घातलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये हा चिंचेचा कोळ घालायचा. एक वाटी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. चिंच एक तास पाण्यात भिजवलेली आहे आणि त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. आता दोन मिनटं शिजल्यानंतर हा गूळ आपण याच्यात घालून घेऊ.
आता हे पाच मिनिट आपण चांगलं शिजू देऊ. याला अशी चकाकी आली म्हणजे आपलं पंचामृत तयार झालेलं असेल. आता यामध्ये पाव चमचा आपण गोडा काळा मसाला घालून घेऊ आणि पुन्हा एकदा चांगलं याला ढवळून घेऊ. आता आपलं प-, पंचामृत तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. याला छान चकाकी आली आहे. आता आपलं पंचामृत रेडी आहे. जेवणाची चव वाढवणारं आपलं आंबट गोड चवीचं पंचामृत तयार आहे.